आताची मोठी बातमी आर्वीमधून. आर्वी तालुक्यातील मायाबाई वाड येथे 14 वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे स्थानिक नागरिकांनी या दुर्घटनेसाठी प्रशासनाच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरले असून वेळोवेळी सूचना देऊनही जलस्रोताभोवती सुरक्षा उपाययोजना न केल्याचा आरोप केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक राजवीर संतोष सिंग तवर, वय वर्ष 14, हा विद्यानिकेतन शाळेत इयत्ता 8वी शिक्षण घेत होता. रंगपंचमीचा सण खेळून आल्यावर तो आणि त्याचे मित्र काही गावालगतच्या वर्धा रोडवरील पॉवर हाऊसच्या मागील डोहात पोहण्यासाठी गेले. मात्र त्या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे राजवीर खोल पाण्यात गेला आणि त्याचा जागीच बुडून मृत्यू झालाय. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व तातडीनं पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच पंचनामा करून मृतदेह बाहेर काढलाय व शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय आर्वी येथे पाठवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आणि सायंकाळी राजवीरच्या पार्थिवावर स्थानिक मोक्षधाममध्ये शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलाय. मात्र या घटनेनं अनेक प्रश्न उपस्थित केले. आर्वी शहरात अनेक धोकादायक जलस्रोत आहे, जेथे दरवर्षी अशा दुर्घटना घडतात. नागरिकांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून कोणतीही संरक्षणात्मक उपाययोजना करण्यात आली नाही. जर वेळेत योग्य उपाययोजना केल्या असत्या तर राजवीरचा जीव वाचू शकला असता, असे संतप्त नागरिकांचं म्हणणं आहे. राजवीरच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आणि त्यांच्या कुटुंबियावर शोककळा पसरली. मुलाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांची अवस्था अत्यंत विदारक होती. आमच्या मुलाचा बळी गेला, पण आता तरी प्रशासनाने अशा ठिकाणी सुरक्षा जाळ्या किंवा सूचना फलक बसवावे, अशी मागणी कुटुंबांनी केली आहे. यासोबतच स्थानिक नागरिकांनीही आक्रोश व्यक्त करत प्रशासनाच्या निष्काळजीपणावर रोष व्यक्त केलाय. दरवर्षी अशा घटना घडतात, पण प्रशासन जागे होत नाही. जर प्रशासनाने जलस्रोताभोवती कुंपण घातले असते किंवा सावधगिरीच्या सूचना लावल्या असत्या तर हा अपघात टाळता आला असता, असं नागरिकांचं म्हणणं आहे. या दुर्घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी केली. डोह, विहीर, तलाव या भोवती कुंपण बसवावे, धोकादायक ठिकाणी सावधगिरीचं फलक लावावे आणि भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांनी केली. जर प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर भविष्यात आणखी निरपराध लोकांचा जीव जाण्याची भीती आहे. आता तरी प्रशासनाने जबाबदारी स्वीकारून ठोस पावले उचलावीत, अशी नागरिकांची आणि कुटुंबियांची मागणी आहे. सध्या आर्वी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून प्रशासनाच्या भूमिकेवर देखील चौकशी केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र जर प्रशासन अशाच प्रकारे दुर्लक्ष करत राहील तर भविष्यात आणखीन किती राजवीर आपला जीव गमावतील, असा मोठा प्रश्न आहे.
Garja Maharashtra 24 न्यूजकरिता विश्वास बांगरे, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.